कधी सुखाची कहाणी ऐकलीत का? कोणी सांगितली का? तर नाही. कारण ज्याप्रमाणे विस्तार झोपलेला माणूस कधीच म्हणणार नाही की मला अगदी गार वाटतंय. जर तो म्हणत असेल तर त्याच्या इतका मूर्ख माणूस जगामध्ये शोधूनही सापडणार नाही. तर संसार काय आहे? विस्ताराप्रमाणेच आहे. हा झाला ओवीचा थोडक्यात अर्थ. आता पहिला प्रश्न असा तयार होतो की प्रवचनाकरिता ज्ञानेश्वरीमधलीच ओवी का निवडली जाते? बाकीचे ग्रंथ नव्हते का जगामध्ये? अहो, जगामध्ये तर अनेक ग्रंथ आहेत, पण एका ज्ञानेश्वरीमध्ये गीता स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहे. अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाश ऋणी श्री राजे, संसार एवढे तो रोजे फेडील जगाचे. जेव्हा कौरव व पांडवांचे युद्ध चालू होते तेव्हा अर्जुन युद्ध करण्यास नाही म्हणाला. तेव्हा श्रीकृष्णाने तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, अर्जुना तुला हे युद्ध करावेच लागेल. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या मुखातून उपदेश केला व सर्व जगाला सांगितली, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ खूप पवित्र आहे. बाप बाप ग्रंथ गीता वेद प्रतिपाद दैवता, तो या भगवान वक्ता ये ग्रंथी. म्हणून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जगामध्ये पवित्र मानला जातो. ज्ञानेश्वरीमध्ये टप्पे टप्पे करून माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, कारण हा ग्रंथ.